सांगून टाकू.
2 नंबर तासावर गेलेले दोघे. राव काय सांगून उपयोग आहे का? ए दादा ये ना इकडं. धन्यवाद. सुटला सुटला गडी क्रमांक 64 सुटला आणि 64चा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय सेमी साडी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
अहो पैलवानाने सांगितले तालुक्यातल्या तालुक्यातच मिठवायचं म्हणून. हे काय तालुका कमिटी सुद्धा इथंच आहे की. आताच किती आहे?
48चा निकाल कांगोरू आणि बब्याची सुंदर गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक 64चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी काळ भैरव प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपर्डी हिंद केसरी लाडू या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
घ्या बापू 65 लावून घ्या. एक वरती Gurudatt Asana bullet 550 CC fans club Ekatpur Munjawadi. 2 वरती तुषार रामदास हाके, 3 वरती मल्लिकार्जुन प्रसन्न विकी भैया भंडलकर आणि अनिल प्रताप भंडलकर मुरुम. 4 वरती भैरवनाथ सना बापूसाहेब भाडे वाघोली पुणे कळंबी. 5 वरती भैरवनाथ सना काळूबाई सना पैलवान पांडुरंग भाऊ रानवडे. 6 वरती.